उद्योगवर्धिनी संस्थेला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे परमपूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या उपस्थितीत गुरुवारी सकाळी दहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात परिवार उत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती उद्योगवर्धिनी संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा चंद्रिका चौहान यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक भारतरत्न स्वर्गीय नानाजी देशमुख यांच्या हस्ते चोवीस वर्षांपूर्वी उद्योगवर्धिनी संस्थेचे नामकरण झाले. यानंतर तीन वर्षांनी उद्योगवर्धिनी संस्थेची स्थापना झाली. मागील चोवीस वर्षात हजारो महिलांनी विविध संकटांवर मात करत समृद्ध आणि स्वाभिमानी आयुष्याचा प्रवास उद्योगवर्धिनीसोबत केला आहे. उद्योगवर्धिनीच्या माध्यमातून शेकडो महिलांना शिलाई, खाद्यपदार्थ, स्वयंपाक आदींच्या माध्यमातून रोजगार मिळवून देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण बनविण्यात उद्योगवर्धिनीला यश आले आहे. यातून शेकडो उद्योजिका घडल्या आहेत. अशाच यशस्वी आणि कर्तृत्ववान महिलांची यशोगाथा जाणून घेऊन त्यांचे कौतुक करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी परमपूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत सोलापुरात येणार आहेत. प्रख्यात लेखिका नयनबेन जोशी यांनी लिहिलेल्या आणि ज्येष्ठ पत्रकार अरुण करमरकर यांनी संपादित केलेल्या उद्योगवर्धिनी की सेवाव्रती या पुस्तकाचे प्रकाशन व उद्योगवर्धिनीच्या कार्यावर आधारित अखंड यात्रा माहितीपटाचे उद्घाटन परमपूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते होणार आहे. हा कार्यक्रम उद्योगवर्धिनीच्या निमंत्रित मान्यवरांसाठी असून त्यांना निमंत्रण प्रवेशिका देण्यात आल्या आहेत, असे उद्योगवर्धिनीच्या सचिवा मेधा राजोपाध्याय यांनी सांगितले.
ह्या कार्यक्रम साधारण दीड ते पावणे दोन तासाचा आहे. या कार्यक्रमाला उद्योगवर्धिनीची उद्योगवर्धिनी की सेवाव्रती हा पुस्तकाचं एक प्रकाशन आणि उद्योगवर्धिनीच्या कार्यावर जे चित्रफीत तयार झाली त्याचं लॉन्चिंग आणि त्यांचं बौद्धिक म्हणजे आशीर्वाद वचन म्हणतो आपण तसं या कार्यक्रमाला होणार आहे. निमंत्रितांसाठी कार्यक्रम आहे. कार्यक्रम वेळेवर सुरू होईल. कार्यक्रमाला येताना लोकांना आपण जो एंट्री पास दिलेला आहे तो घेऊन यायचा आहे आणि बाकीची व्यवस्था तिथं केलेली आहे. पार्किंग व्यवस्था नॉर्थ कोर्टमध्ये असणार आहे. सुरक्षाच्या दृष्टीने आपल्याला सगळ्यांना वेळेवर तिथं यावं लागेल. दहा नंतर बाहेरचे रस्ते बंद होतील, म्हणून दहाचा आधी सगळ्यांनी तिथं उपस्थित राहावं. सव्वा दहाला बरोबर कार्यक्रम सुरू होईल.
या पत्रकार परिषदेस उद्योगवर्धिनीच्या अध्यक्षा चंद्रिका चौहान, सचिवा मेधा राजोपाध्याय, मार्गदर्शक समितीचे रामरेड्डी, डॉक्टर सुवासिनी शहा, वासुदेव बंग, डॉक्टर माधवी रायते, केतन बोरा, आनंद जोशी, धीरेन गाडा, उद्योगवर्धिनीच्या उपाध्यक्षा शोभा श्रीवास्तव, खजिनदार वर्षा विभूते, संचालिका ॲडव्होकेट गीतांजली चौहान, शांताबाई टाके, सुलोचना भाकरे, दीपाली देशपांडे तसेच उद्योगवर्धिनीच्या सेवाव्रती कार्यकर्त्या उपस्थित होत्या.